नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या निसर्ग हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अग्निपरीक्षा पाहत आहे. मित्रांनो, सुरुवातीला कांद्याच्या बाजारभावाने दगा दिल्यानंतर आता निसर्ग हा शेतकऱ्यावर कोपलाय. मित्रांनो, सध्या आपल्या जीवाची पर्वा न करता शेतकरी या अवकाळी पावसात आपला कांदा झाकणीला महत्त्व देत आहे. मित्रांनो, हा काल रात्रीचा विजांच्या गडगडासह आणि पावसात हा कांदा झाकणीसाठीचा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो बघू शकता.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजत आहेत आणि विजांचा गडगडाट हा मित्रांनो चालू आहे आणि तुम्ही बघू शकता हा कांदा शेतकऱ्यांचा झाकण्याची लगबग मित्रांनो सुरू आहे. मित्रांनो, जे लोक म्हणतात की शेतकऱ्यांना सात ते आठ रुपये किलोने कांदा हा परवडते, त्यांनी मित्रांनो ही शेतकऱ्यांची मेहनत एकदा मित्रांनो नक्की बघावी. मित्रांनो, तुम्ही विजांचा आवाजही तुम्ही ऐकू शकता. एवढ्या मित्रांनो वाईट परिस्थितीत आणि या खराब वातावरणात आपल्या जीवाची पर्वा न करता शेतकरी आपला माल हा उघड्या उघड्यात असणारा माल हा मित्रांनो झाकण्यासाठी धडपड करते. म्हणून मित्रांनो ही मेहनत एकदा नक्की पहा आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव हा मित्रांनो सरकारने द्यावा, कारण याच्या मागची ही मेहनत खूप मित्रांनो मोठी आहे. धन्यवाद.
आता या मेहनतीला तुम्ही कुठल्या मापात मोजणार असा सवाल सध्या संतप्त शेतकरी हे मित्रांनो सरकारला करत आहेत. मित्रांनो, हा तयार झालेला कांदा सुमारे चार ते पाच महिन्याच्या मेहनतीचं फळ आहे आणि मित्रांनो या कांद्यावरच शेतकऱ्यांचं आर्थिक गणित हे मित्रांनो अवलंबून असते. म्हणून या कांदा पिकाच्या संरक्षणासाठी शेतकरी आपल्या जीवाची बाजी लावण्यातही मित्रांनो मागं पुढे कसर पाहत नाही. म्हणून मित्रांनो या कांद्याचं जे महत्त्व आहे हे मित्रांनो अनन्यसाधारण आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.